राज्यातील बहुतांश भागांसाठी आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. 29 सप्टेंबरपर्यंत राज्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलाय. पुढील 4 दिवस राज्यात पावसाची शक्यता आहे. मुंबईसह उपनगरामध्ये सकाळपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे, तर ठाण्यामध्ये वंदना टॉकीजजवळ पाणी साचलं. मुंबईच नव्हे तर मुंबईच्या आजूबाजूचा परिसर आणि संपूर्ण राज्यभरात सुद्धा जवळपास संपूर्ण राज्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे या परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. सुशांत, तुम्ही आता मुंबईच्या नेमक्या कोणत्या भागात आहात? तुम्ही जिथे आहात तिथे पाऊस बरसतोय का? साधारण किती वेळापासून पाऊस बरसतोय आणि आता पुढचा इशारा कशा प्रकारे देण्यात आला?
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुढचे 4 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईत देखील सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. मी आता दादर परिसरात आहे. काही वेळापूर्वी या ठिकाणी पावसाचा जोर वाढला होता, मात्र आता पाऊस जो आहे तो कमी झाला आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर ढग भरलेले आहेत, त्यामुळे मुंबईत येत्या 24 तासात मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडू शकतो असा इशारा देखील हवामान खात्याने दिलेला आहे. आणि याचमुळे विक्रांत जर पाहिलं असेल तर प्रशासन देखील अलर्ट मोडवर आहे. मुंबईतील जे जे सकल भाग आहेत, ज्या ठिकाणी खरं तर पाणी साचतं, मग ते हिंदमाता असेल, अंधेरीचा सबवे असेल, मिलन सबवे असेल, जे सखल भाग आहेत ज्या ठिकाणी पाणी साचू शकतो त्या ठिकाणी पालिका प्रशासन आतापासूनच अलर्ट झालेले आहे आणि कुठेही पाणी साचू नये याची खबरदारी जी आहे ती पालिका प्रशासनाकडून देखील घेतली जाते. ज्यावेळी सकाळी 7च्या सुमारास खरं तर पावसाला सुरुवात झाली होती, मात्र आत्ता पावसाचा जोर जो आहे ओसरलेला आहे, मात्र ढग दाटून आलेले आहेत, त्यामुळे कधीही पाऊस जो आहे मोठ्या प्रमाणात पडू शकतो. आणि याचमुळे मी आता दादर परिसर चौपाटीवर आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं असाल तर रोज सकाळी गर्दी असते, मात्र या ठिकाणी पोलीस प्रत्येक तासाला जे आहे ते गस्त घालतायत आणि जर या ठिकाणी जर कोणी आलं तर त्यांना चौपाटीपासून बाजूला जायला सांगतायत, कारण ज्यावेळी पाऊस वाढतो त्यावेळी भरतीचं प्रमाण देखील असतं आणि याचमुळे कुठेतरी खबरदारी जी आहे ती घेतली जाते.
बर, हो सुशांत, मुंबईतल्या या सगळ्या परिस्थितीवर तुमचं लक्ष असू द्या.
मात्र.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. काही दृश्य आपण ठाण्यामधून पाहतोय. ठाण्यामध्ये वंदना टॉकीज जवळ पाणी साचलेलं आहे आणि या संदर्भातले तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून घेऊन. निकेश.
नक्कीच विक्रांत, आपण गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र झालेली पावसाची परिस्थिती, पावसाचा जोर पाहता आता मुंबई ठाण्यामध्ये देखील मुसळधार आणि अतिमुसळधार पावसाचा इशारा दिल्यानंतर ठाण्यात देखील सकाळपासूनच मोठ्या पावसाला सुरुवात झालेली होती आणि याच पावसाचा परिणाम रस्ते वाहतुकीवरती पडलेला पाहायला मिळाला. दरवेळेला प्रमाणे वंदना बस डेपो या ठिकाणी मोठा पाऊस पडल्याच्या नंतर गुडघावर पाणी जे आहे ते साचलेलं पाहायला मिळालेलं होतं आणि ह्याच पाण्यामुळे काही वाहनं देखील अडकलेली पाहायला मिळाली. रस्ते वाहतुकीला देखील मोठा फटका ते ह्याच ठिकाणी पडलेला पाहायला मिळाला. आता ठाणे महानगरपालिकेची सक्षम सेवा जी आहे ती त्या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. पाण्याचा निचरा करण्याचं काम जे आहे ते महापालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सध्या तरी पाऊस.
बरं निकेश, या सगळ्या परिस्थितीकडे लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.